छत्रपती शिवाजी महाराजांच्या 352व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बुलढाण्यातील शिवस्मारक परिसर शिवप्रेमींनी फुलून गेला. सकाळपासूनच दुग्धाभिषेक, महाआरती आणि जयघोषाच्या वातावरणात हा ऐतिहासिक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ChhatrapatiShivaji Maharaj यांच्या 352व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त महाराष्ट्रभर ShivPremi एकवटले असतानाच बुलढाण्यातील संगम चौक येथील शिवस्मारक परिसरात आज उत्सवाला पर्वणी लाभली. SanjayGaikwad यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या 51 फूट उंच अष्टधातूच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर सकाळपासूनच शिवभक्तांनी गर्दी केली. या भव्यदिव्य पुतळ्याचे पूजन आणि दुग्धाभिषेक आमदार SanjayGaikwad यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. सनई चौघड्यांच्या निनादात, ढोलताशांच्या गजरात, छत्रपतींच्या जय जयकारांनी परिसर दुमदुमून गेला. हा सोहळा फक्त धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक आणि इतिहासाशी जोडलेला लोकोत्सव ठरला. शिवप्रेमींनी भगवे झेंडे, पारंपरिक पोशाख आणि शिवगर्जना करत आपल्या निष्ठेचे दर्शन घडवले. छत्रपतींचे स्मरण म्हणजे आत्मसन्मान आणि प्रेरणेचा स्रोत असं मत व्यक्त करत प्राध्यापक अमोल वानखडे यांनी सांगितले की राज्याभिषेक दिन हा महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर घेतलेला ऐतिहासिक निर्णय होता, जो आजही प्रत्येक मराठी मनाला स्वाभिमानाने भरून टाकतो. कार्यक्रमानंतर शिवस्मारक परिसरात शिवकालीन युद्धकलेचे प्रात्यक्षिक, सांस्कृतिक सादरीकरण आणि रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. या जल्लोषपूर्ण आणि अनुशासित सोहळ्यामुळे बुलढाण्यातील शिवप्रेमींच्या उत्साहाला उधाण आले आणि इतिहासाची आठवण पुन्हा एकदा जागवली गेली.